कुठे आहे अंशू? कुठे गेलता?
अगं तिकडे एक आहे भाऊकीतली सासू. सासू लागतात माझे.
झोपला काय?
झोपलाय तो वगैरे एवढं बनवत.
हॅलो गाईज, मी श्रद्धा आणि मी माझी फ्रेंड प्राजक्ता आहे का. तर आज मी आले प्राजक्ताच्या घरी आणि असंच सॅटर्डेमुळे सुट्टी असल्यामुळे आमचा प्लॅन बनला की काहीतरी स्पेशल बनवावं. लास्ट सॅटर्डेला ती आले होते आणि तेव्हा आमच्या घरी बट्ट्याचा प्लॅन बनवला, पण अनफॉर्च्युनेटली व्हिडिओच आम्ही काढला नाही आहे. तर म्हटलं की हा मिस नको जायला. तरी पण एक गोष्ट आमच्याकडून मिस झाली की ती म्हणजे तिने खिचडी बनवली आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपण ब्लॉग शूट करायचा. पण तरी पण खिचडीची तुम्हाला रेसिपी नाही भेटली तरी पण तुम्हाला मी दाखवेलच की कसं बनवलेली आहे. टेस्टला तर दाखवेल की कशी टेस्ट झालेली आहे. हिच्या हातची खिचडी मला इतकी आवडते ना, खूप खूप म्हणजे खूप आवडते. आणि आता ती भजे बनवत आहे. माहिती नाही की भज्यामध्ये लसूण कोण टाकतं टाकतं <laughs> मला माहीत नाही, मी नाही टाकत लसूण. मी फक्त जेव्हा कांद्याची खायची नसेल तर चव येण्यासाठी खाल्लेलं आहे, पण फार कमी ह्याच्यामध्ये. नाही तर पोटॅटोचे भजे आणि कांद्याचे आणि मिरचीचे आणि विदाऊट ओव्याचे फक्त एवढेच खाल्लेले आहेत. पालक पण खाल्ले म्हणा तसे, पण हे फार कमी खाल्ले. तरी पण म्हटलं की हिच्या भज्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि खूप डेज झालं ब्लॉग पण नव्हतं टाकला आणि माझा पण फर्स्ट ब्लॉग आहे, काय बोलावं काही सुचत नाही. तरी पण म्हटलं की करावं एकदा स्टार्ट, की जे आहे ते मनात तुमच्यापर्यंत शेअर करावं. आणि खूप डेजपासून नव्हतं.